कल्याणी, तुमचं प्रथमतः खूप खूप अभिनंदन की आपण अक्षर आनंद वाचन साहित्य संमेलनाच्या दुसऱ्या अध्यक्षपदी तुमची निवड झाली आहे. या संमेलनाचं अध्यक्षपद आपणास मिळालं आहे आणि विशेष म्हणजे आज तुमचा वाढदिवस आहे, त्या दिवसानिमित्त तुम्हाला ही गिफ्ट मिळाली आहे. काय वाटतं तुम्हाला या संदर्भात?
सर, मला फार छान वाटत आहे की जेव्हा परिपाठामध्ये म्हणजे माझा बड्डे साजरा होत होता तेव्हा ही आनंदाची बातमी मला कळाली. आणि सर, मला असं तर वाटलं की म्हणजे आज माझं मला बड्डे गिफ्टच मिळाला, कारण की आज माझा बड्डे होता आणि त्याच दिवशी ही बातमी कळाल्यामुळे मला फार आनंद झाला की बड्डेच्या दिवशी माझ्या एवढी छान म्हणजे माहिती मिळाली, फार छान वाटलं. आणि असं वाटत आहे की जे आता मोठे मोठे माणसं आहेत त्यांच्या बाजूला मी बसणार. मी तर आत्तापासूनच स्वप्न बघत आहे की तो दिवस कधी उजेडेल, ज्या दिवशी मी त्या कार्यक्रमामध्ये त्या मोठ्या माणसांच्या बाजूला बसेल. सर, मला तर असं वाटत आहे की जर त्या दिवशी आपण म्हणजे मी त्यांच्या बाजूला बसेल तेव्हा तुम्ही जे आम्हाला शिकवलं, तुम्ही जे आमच्यामध्ये ज्ञान भरलं ते त्या दिवशी साकार होईल असं वाटतंय. त्यापुढे पण प्रयत्न चालूच राहतील, पण त्या दिवशी मला फार मजा येणार आहे आणि आनंद पण होणार आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची मला की माझे आईवडील माझ्याकडून दूर राहतात, ते माझ्याकडून लांब कामाला जातात. पण जर मी ही संध्याकाळी त्यांना बातमी सांगेल तेव्हा त्यांचा जो दिवसभराचा थकवा आहे तोच गायब होऊन जाईल, कारण की माझी ही एवढी आनंदाची बातमी जर त्यांना कळेल तर ते पण माझ्यासारखेच म्हणजे खूप खुश होईल की माझी लेक एवढ्या म्हणजे अशा कार्यक्रमाची अध्यक्षिका झाली म्हणून त्यांना पण छानच वाटेल. आणि मी ही आनंदाची बातमी त्यांना पण संध्याकाळी त्यांना पण कळवेल.